महाराष्ट्रातील जनता तडफडून मरत होती. माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री स्वतःच्या कुटुंबासोबत घरी मात्र सेफ राहिले.
फेसबुकवरून सरकार चालवणारे मुख्यमंत्री यापूर्वी महाराष्ट्रानं कधीच पाहिले नव्हते आणि यापुढेही कधीच पाहणार नाही.
ये कोरोना कोरोना क्या है, क्या चीज है कोरोना, कोविड कोविड क्या है?
कोरोना काळात फेसबुकवर लाईव्ह होण्याव्यतिरिक्त तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी काही केलं नाही असं नाही, त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या. बरं, घोटाळे करणं इतकी सोपी गोष्ट वाटली का?
आपल्या मर्जीतल्या माणसांना प्रत्येक गोष्टीचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. त्याचमुळे कोविड केंद्रासाठी लागणाऱ्या एकूण खर्चापेक्षा तीन पूर्णांक सत्याहत्तर कोटींचा अधिकचा खर्च त्यांना दाखवणं शक्य झालं. त्याचबरोबर बाराशे रुपयांचा थर्मामीटर सहजपणे साडेसहा हजारांना विकत घेता आली. या त्यांच्या माणसांना हाताशी घेऊनच एम व्ही ए काळात हे असे जम्बो घोटाळे त्यांनी केले.
ही मंडळी इथेच थांबली नाही, तर त्यांनी डॉक्टरांच्या नियुक्तीमध्ये देखील निर्लज्जपणे घोटाळा केला. फक्त कागदावर डॉक्टरांची अपॉइंटमेंट झाली, त्यांच्या नावानं बिलही निघालं, मात्र प्रत्यक्षात डॉक्टर उपलब्धच नव्हते. पुरेसे डॉक्टर्स नाही तर कधी बेड्स नाही, औषधांची कमतरता आणि ऑक्सिजन सिलेंडरचा शॉर्टेज, या सगळ्या भोंगळ कारभारामुळे कित्येकांचे या सरकारनं जीव घेतले.
बरं, मरणानंतरही या रुग्णांची सुटका झालीच नाही. या नराधमांनी कफन घोटाळा करून माणुसकीला काळीमा फासली. बावीसशेच्या बॉडी बॅग्स तब्बल सहा हजार सातशे एकोणीस रुपयांना खरेदी केल्या आणि लोकांचे हाल हाल झाले.
तीन चार दिवस झाले तरी काही मेडिसिनची पूर्तता नव्हती. दररोज आम्ही लिस्ट देत होतो मेडिसिनची, हे हे मेडिसिन गरजेचं आहेत, पण चार दिवसानंतरही त्यातले काहीच मेडिसिन पुरवले जात नव्हते.
महाराष्ट्र से आए इस वीडियो में इस शख्स की लाचारी बता रही है कि महाराष्ट्र में कोरोना मरीजों का हाल कितना बुरा कर रहा है.
कॉमन मैन नहीं बच पाएगा तो मुझे भी बहुत बुरा लगेगा. ये मेरे अंदर की आवाज है, मेरे अंदर की मन की आवाज है. बहुत सारे लोग मर रहे हैं, पैसा नहीं है इसलिए मर रहे हैं. मेरे कोर्ट से दरखास्त कि आप इन लोगों को बचाइए, ये टेक्निकल एरर दूर कीजिए बस.
हे बाईट्स ऐकून मन सुन्न झालं असेल. सगळ्यांनाच ते लॉकडाऊनचे भयंकर दिवस आठवले असतील. एका अहवालानुसार महामारीच्या काळात प्रतिदिन दहा लाख रुपयांपेक्षा जास्त घोटाळे होत होते आणि करोनाच्या जीवाणूपेक्षा हे घोटाळेच महाराष्ट्रातल्या कित्येकांच्या मृत्यूचे कारण ठरले.
निर्णय तुमचाच आहे,
कारण हा देश आपला आहे,
हे राज्य आपलं आहे
आणि ते कोणाच्या हातात द्यायचं हा निर्णय देखील आपलाच आहे.
हा निर्णय देखील आपलाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.